ए अँड्री सांग त्याला आजारी आहे. ना तिला वाचून
घ्या.
सगळी घेतात
Single Kamalpada.
सगळी दर्शन.
2 पॉईंट घ्या.
होलीला ना
रेडर नव्हतं परत जावं होता.
गुरुच्या पोऱ्या माहिती
हा पोरा गेला ना 7 किलो हात भारी
चल पण होत.
बारक्या पोरांना पाहिजे होतं.
काय पडल?
1 पॉइंट.
900 रुपये दिवस आहे. सांगताना आहे पोटा पुरता आहे फक्त.
हॅलो, या ठिकाणी दुसऱ्या फेरीमध्ये आपण पुकार देत आहोत. दुसऱ्या फेरीचा ग्राउंड नंबर 1 वर पुढील होणारा सामना असणार आहे वर्सोई वाशी वर्सेस गावदेवी मेढेखार, ग्राउंड नंबर 1 वर. तर ग्राउंड नंबर 2 वर गजानन शापूर सुतारपाडा, कमलेश्वर सुतारपाडा आपणासाठी हा अंतिम पुकार आहे. हे बघा, पंचांना विनंती आहे, दुसरी फेरी सुद्धा आपली 7-5-7चीच असणार आहे.
झाले झाले, अख्खी झाले, अख्खी झाले. बोनस दे. माझ्या बोनस प्लस आहे, बोनस प्लस आहे.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे.
गेला अख्खा गेला.
चला ग्राउंड नंबर 1 वर ग्राउंड नंबर 1 वर पुढील होणारा सामना वर्षाई वाशी वर्सेस गावदेवी मेढेखार. तर ग्राउंड नंबर 2 वर गजानन शाहपूर आणि सुतारपाडा. हे सर्व दुसऱ्या फेरीतील सामने 7-5 7चेच राहणार आहेत.
भाऊ तो सुतार धेरणच आहे हो.
कमलपाडा कॉक जाते
बघा, मी म्हटलं कालभैरव वरदावणे आणि संयम हे दोन्ही आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अक्षय या ठिकाणी मसोबा क्रीडा मंडळ शहापूर धाकटे शहापूर यांच्याकडून खेळताना दिसत आहे.
हे पहा, पाटणी येथे जे सामने झाले, आदर्श खेळाडू काय जे सामने बघायला होते त्यांना माहिती असेल तिथे काय जी हे झाली खेळाडूंची. पुकारल्या पुकारल्या 5 मिनिटात ज्येष्ठ खेळाडू सुद्धा हजर राहिलेले होते. त्यांचा जरा विचार करा, हा नाही आला तो नाही आला असं नाही. दुसरी फेरी चालू आहे, आपल्याला पुकारल्या पुकारल्या 2 मिनिटाच्या आत हजर राहायचं आहे, नाही तर दुसऱ्या फेरीला सुद्धा संघ आम्ही बाद करू.
काहीशा कारणास्तव ग्राउंड नंबर 2 वर जो सामना पुकारला होता वाशी आणि वाघवीरा, या ठिकाणी वाघवीरा संघाचे कोणतेही खेळाडू आम्हाला या ठिकाणी संपर्क साधू शकले नाही, त्याच्यामुळं हा वाशी संघ आपण दुसऱ्या फेरीसाठी पात्र ठरलेले आहात. जय भवानी वाशी.
पुढील 4 संघांना पुकार दिलेला आहे.
या ठिकाणी सामना संपलेला आहे आणि मला वाटतं हा सामना म्हसोबा युवक म्हसोबा क्रीडा मंडळ धाकटे शहापूर या संघाने विजयी झालेला आहे. धन्यवाद अक्षय आणि धन्यवाद या ठिकाणी काळभैरव उडदवणे संघाचा दीपक कासारे. चला लगेचच वरसुआई वाशी आणि गावदेवी मेढेखार दोन्ही संघासाठी 2 मिनिटं लावायचे आहेत. या ठिकाणी आता जो सामना ग्राउंड नंबर 1 वर झाला, काळभैरव उडदवणे धाकटे शहापूर, याच्यामध्ये धाकटे शहापूर हा संघ 16 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघ व पराभूत संघ या दोन्ही संघांचं मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. चला या ठिकाणी वरसुआई वाशी गावदेवी मेढेखार पंचांना विनंती आहे, आपण ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे आणि 2 मिनिटं आपल्या घड्याळामध्ये लावायचं आहे. आतापर्यंत चाललेल्या स्पर्धा अतिशय छान पद्धतीने खेळाडूंनी प्रतिसाद दिला. मेढेकर संघ आणि वाशी संघ, आम्हाला तुमच्या प्रतिसादाची अपेक्षा आहे. चला लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. दुसरी फेरी आपण सुरू केली आहे. या जय मल्हार क्रीडा मंडळ कुर्डूच्या वतीने ज्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, पहिल्यांदा या स्पर्धा ज्यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या आहेत ती संकल्पना या ठिकाणी आप्पा पिंगळे यांनी सत्यात उतरवली. म्हणजे हे ग्राउंड बनवण्यामागे आपला आप्पा उद्देश काय आहे?
मला असं वाटलं संघ कुठलाही असो, पण ह्या 50 जय मल्हारच्या खेळाडूंनी त्यांच्या अहोरात्र मी मेहनत बघितली. त्यांनी ग्राउंड ते आपण बोलतो ना, चालणीमध्ये आपण रेती चालवतो, मग त्यांनी ही माती चालणीमध्ये चालवली आणि अशा उत्कृष्ट प्रकारे त्यांनी हा ग्राउंड केलेला आहे.
धन्यवाद अप्पा. आता एक कबड्डी बाबत तुम्हाला प्रश्न विचारतो. जुन्या काळातील कबड्डी आणि आताच्या काळातील कबड्डी यातला एक फरक थोडक्यात आपण सांगायचा आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे जुन्या काळातले खेळाडू कव्हरला आम्ही 6 लोक राहायचो आणि आमचा जो मेन रायडर असा तो एक पाठी राहायचा का तर त्यांनी त्याला कोणी मारू नये म्हणे. आता ह्या ग्राउंडमध्ये 9-10 खेळाडू राहू शकतात, पण त्यावेळेला आम्ही 6 खेळाडू कव्हर लावून राहायचं आणि आमचा रायडर हा पाठी. म्हणजे बोलायचं तात्पर्य, आता तरुणांचं मेहनत, त्यांची जी बॉडी याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
धन्यवाद अप्पा. आणखी एक छोटासा प्रश्न तुम्हाला विचारतो. खरंच कबड्डी खेळामध्ये जर चांगल्या गोष्टीचा वापर केला तर या संपूर्ण रायगड जिल्ह्याला किंवा महाराष्ट्राला एक आदर्श आणि गुणवंत खेळाडू मिळू शकतात का?
संजय झाले हा प्रश्न विचारत एकदम 1,00,000% 100% बोलणार नाही. माझं एक स्वप्न होतं, प्रत्येकाच्या माणसाच्या मध्ये एक स्वप्न असावं. मला वाटलेलं रायगड जिल्ह्यात नको, अलिबाग तालुक्यात नको, माझ्या कुर्डूस गावी एक छोटस क्रीडा संकुलन उभरावं, ही माझी मनापासून इच्छा होती. एक कायमस्वरूपी स्टेज, कायमस्वरूपी 2 ग्राउंड आणि कायमस्वरूपी मुलांना ऑलिम्पिकचं साहित्य मी व्यायामचं टाकलेलं आहे. याचा श्रेय तो कुठल्याही पक्षाचा असू दे, मी विचारणार नाही. यावं, इथे मेहनत घ्यावी, मी ट्रेनिंग घेणार आहे आणि त्यांचं शरीर दृष्ट बलवान करावं.
धन्यवाद आप्पा. या कबड्डी स्पर्धेनिमित्तानं आपण आपले विचार संपूर्ण रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं आणि या कबड्डी स्पर्धेमध्ये आपलं योगदान पाहिलं तर निश्चितच छान आहे. आणि खरंच जय मल्हार कुर्डूससाठी आपलं जे मोलाचं सहकार्य आहे त्याबद्दल आपला पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या स्पर्धेसाठी ज्या व्यक्तिमत्वानं या ठिकाणी सहकार्याची भूमिका दिली ते आमचे सर्वांचे लाडके आमदार आदरणीय महेंद्र शेठ दलवी यांचं सुद्धा मनापासून या मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
चला दोन्ही संघ ग्राउंड नंबर 1 वर.
आता महेंद्र शेठ बद्दल बोलावं आणि राजा केने बोलावं. पूर्वी एक अशी म्हण होती की नारू दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. आता कसं झालंय, आमदार एवढी कुठल्याही आमदारांनी कामं दाखवा आणि माझ्याकडून 1 लाख मिळवा. आणि ह्या राजाबाईच्या प्रेरणेनं हा क्रीडा संकुल आम्ही उभारलेला आहे. जय मल्हार क्रीडा मंडळ ह्या दोन्ही नेत्यांचे, आमदार महेंद्र शेठ दलवी आणि राजाबाई केनी यांचे आभारी आहे. धन्यवाद.
चला, वरसोई वाशी, गावदेवी मेढेखार. मला वाटतं आपले 60 सेकंद राहिलेले आहेत. चला, दोन्ही संघ, मेढेखार आणि वाशी.
चला, मेढेकर संघ या ठिकाणी उपस्थित आहे.
मला वाटतं मेढेखार संघ आले, वाशी संघ आपल्यासाठी फक्त 60 सेकंद.
वाशी सुद्धा आले.
जो संघ 60 सेकंद नंतर येईल त्याला दुसऱ्या फेरीला सुद्धा बाद करू. महेंद्र पाटील, शाखा प्रमुख आवेटी, आपला इथे सत्कार करण्यात येणार आहे आप्पा यांच्या हस्ते. महेंद्र पाटील.
चला, ग्राउंड नंबर 2 वर आपण जो सामना पुकारलेला आहे, जाखमाता चिखली तरणखोप, विना विलंब आपण ग्राउंडचा थोड्या वेळात ताबा घ्यायचा आहे.
महेंद्र पाटील, महेंद्र पाटील यांचा सत्कार होणार आहे आप्पा यांच्या हस्ते.
वरसोई पेण आणि गावदेवी मेढेखार.
शाखा प्रमुख आवेटी कोंझरवाडी महेंद्र पाटील. चला, दोन्ही संघ आलेले आहेत. पंच, मला वाटतं 30 सेकंद बाकी आहेत का? चला.
तसेच विवेक ठाकूर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा या मंडळाच्या.